हॅलो, नमस्कार. मी reshmashelke Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि आज आहे गुढीपाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज खूप छान म्हणजे खूप हॅपी आहे, कारण आमचा ह्या घरातला पहिला गुढीपाडवा आहे. जसं आपण म्हणतो की लग्न झालं की पहिला गुढीपाडवा असतो किंवा बाळ झालं तर त्याचा पहिला गुढीपाडवा असतो, तसंच आमचंसुद्धा ह्या घरातला नवीन पहिला गुढीपाडवा आहे. तर आणि सुरुवात देखील आहे. गुढीपाडवा म्हणजे गुढी उभारण्याची जी काही आम्ही सुरुवात करणार आहोत ती ह्या घरापासून करणार आहोत. तर मुळात ॲक्च्युली आम्ही आमच्या म्हणजे जे आमचं मोठं घर आहे, आईंचं घर आहे, दीपकच्या आईचं घर आहे मोठं, तर तिथे गुढी उभारली जाते आणि दरवेळेला आम्ही तिथे जायचो. जर पॉसिबल झालं म्हणजे दीपकला सुट्टी मिळाली किंवा त्याच्या काही शिफ्ट अशा अरेंज करून जर आम्हाला जायला मिळायचं तेव्हा आम्ही जायचो, नाहीतर आम्ही आमच्या घरीच असायचो. पण आत्ता स्वतःच्या घरामध्ये म्हटली चला आपण गुढीपाडवा गुढी उभारूया, सुरुवात करूया, कारण खूप त्या गोष्टीमध्ये खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि आपल्या सगळ्या मराठी माणसांचा सगळ्यांचा हा सण झालेला आहे आता. त्याच्यामुळे मी पण काय काय तयारी केलेली आहे, कसं कसं केलेलं आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते. पहिल्यांदा आहे थोडीशी घाई गडबड किंवा चूकमाक होऊ शकते, कारण मलाही त्या गोष्टीचा अनुभव नाही आहे. आणि यश झोपलेला आहे, तर म्हटली चला ठीक आहे, तो झोपला तोपर्यंत मी आवरून घेते. दीपक नाईट शिफ्टला गेलाय, तो सुद्धा 10 वाजता येईल, तर मी 2-2.5 तास माझ्याकडे आहेत. लेट उठली नाही, कारण रात्री मी सगळी तयारी केली होती, त्याच्यामुळे आरामात उठली. मला माहिती आहे की सकाळी मला एकटीलाच करायचं आहे, त्याच्यामुळे रात्री थोडीफार मी कामं आवरून घेतली, जेणेकरून आता मला त्या कामांचं प्रेशर येणार नाही. चला आता थोडी चहा वगैरे पिऊन घेते आणि कुकर वगैरे लावलेली आहे, कुकर झालेली आहे, कारण थोडाफार स्वयंपाक म्हटले आवरून घेऊया आणि नंतरच मग हळूहळू जे काही थोडाफार स्वयंपाक आवरून घेऊया, म्हणजे जे काही जेवण वगैरे आहे तर मला हळू करता येईल, म्हणजे तयारी करत हळूहळू करता येईल. जर दीपक 11च्या अगोदर आला तर आम्ही सोबत गुढी उभारू, नाही तर मला वाटतं तो जर लेट झाला, मला वाटतं तो लवकर येईल, कारण बोला मी ऑन the way आहे सच, म्हणजे येण्याच्या ऑन the way आहे, नाहीतर <laughs> रस्त्यात नाही आहे. त्यांनी थोडी त्याची जी शिफ्ट होती 1-1.5 तासासाठी लवकर येण्याचा तो प्रयत्न करतो आहे. जर तो आला तर आम्ही सोबत करू, नाही तर मग मी पूजा वगैरे करून घेईन आणि त्याच्यानंतर तो पाया वगैरे पडेल. सो आयशला मी उठायच्या अगोदर जी काही माझी कामं आहेत, इतर गोष्टी आहेत त्या आवरून घेते आणि तुम्हाला सुद्धा शेअर करते की मी काय काय करते.
साफसफाईचं काम सगळं आवरून झाल्यावरती मी आता मस्त असं चहा पिते, कारण हा एक जवळपास एक पाऊण तास मी काम करत होती आणि मस्त असं चहा टाकला होता. आणि चहामध्ये तुम्हाला हिरवं हिरवं दिसत असेल तर ते आहे पुदिना, एकदम सुकवून मी त्याची फाईन अशी पावडर केली होती, तर खूप छान लागते. ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. पुदिना एकदम सुकवायचा कडकडीत आणि त्याची फाईन पावडर करून छान आपण आपल्या चायच्या पत्तीमध्ये टाकू शकतो किंवा आपण असं वरूनही टाकू शकतो, जसं आपण चहा मसाला वगैरे टाकतो. तर आता खीर मी ठेवलेली होती. वरून मला ड्रायफ्रूट्सची पावडर टाकायची होती. ड्रायफ्रूट्सची पावडर का टाकते, कारण आयुषला ना मध्ये मध्ये चंक्स मिळतात, म्हणजे दाणे दाणे मिळतात ना हे बदामाचे वगैरे, तर तो खात नाही. मग मी इन जनरली ना कुठलाही गोडाचा पदार्थ केला तर मग इथे काजू बदाम आणि त्याच्यासोबत थोडंसं जायफळ टाकलं होतं आणि इथे होतं वेलची होती, तर ती एकत्र अशी ना त्याची पावडर करून टाकली ना तर तो छानपैकी खातो. म्हणजे त्याला मध्ये मध्ये लागलं नाही पाहिजे, खाताना एकदम सॉफ्ट लागलं पाहिजे असं असतं. आणि वरून मी थोडीशी चारोळ टाकली होती आमच्यासाठी आणि त्याला भरवेन तर मी चारोळी एका साईडला काढून घेईन, म्हणजे तो खाणार नाही असं होतं. तरच तो गोड पदार्थ खातो, नाही तर खातच नाही. त्याला गोड पदार्थ प्रचंड आवडतात, पण मध्ये मध्ये जर त्याला ना असे ड्रायफ्रूट्स वगैरे लागले ना तर तो खाणं सोडून देतो आणि मग राहून जातं असं होतं. तर आता तो आयांश उठला होता आणि त्याला मी एका साईडला TV लावून दिली होती. मला वाटलं तो <laughs> आयांश उठायच्या अगोदर मी थोडं थोडं आवरेन, पण नाही झालं, कारण माझ्या आवाजाने मी गायत्री मंत्र लावलं होतं तर त्याच्या आवाजाने तो उठला. आणि मुलांचं कसं असतं ना की एरवी कुठे आपल्याला म्हणजे पटापट आवरून जायचं असेल तर उठणार नाही, नाटक करणार किंवा खूप हे करणार, पण आपल्याला थोडंसं असं वाटतं की नाही आज जरा थोडा वेळ झोपू दे, म्हणजे माझी पटापट हातची जी कामं आहेत ती आवरून घेऊया, पण त्याच वेळेला त्याला लवकर उठायचं असतं. सो म्हटले ठीक आहे जाऊ दे, त्याला बघत बघत कामं करूया, एवढं काही नाही आहे. आपण 10-10:30पर्यंत गुढी उभारली तरी काय हरकत नाही. आता मुहूर्त असतो की काय असतो हे मला माहिती नाही, पण इन जनरली सगळी म्हणजे गावाकडे हेच म्हणतात की 11 वाजायच्या आतमध्ये गुढी उभारायची आणि सूर्यास्त म्हणजे सूर्य 6 वाजायच्या आतमध्ये गुढी उतरवायची असते.
सो पूजेची तयारी केली आहे आणि देवाचं सुद्धा म्हणजे पूजा करायची फक्त बाकी. तर आता मी गॅलरीमध्ये जाऊन पाट वगैरे मांडते, म्हणजे पाट वगैरे ऑलरेडी मांडलाय, फक्त रांगोळी वगैरे काढायची आहे आणि साडी वगैरे आहे त्याचं सुद्धा प्रिपरेशन करायचं आहे. खीर वगैरे झाली. हां, हॅलो, हॅपी गुढीपाडवा. सो आता मी हे फुलं वगैरे आहेत ती गॅलरीमध्ये हे करून ठेवते आणि देवाची पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मग दीपक 1 तासाने येईल आणि भाजी आहे, कुकर भाजी करायची, कुकर वगैरे लावून झाली, पुरी शेवटी करणार आहे आणि दीपक आणणार आहे प्रसादासाठी लाडू आणणार आहे. सो देवाच्या प्रसादासाठी होऊन जाईल. तर आता मी हे आवरून घेते, नंतर माझी सुद्धा तयारी करायची आहे आणि ह्यावेळेला मी हे छान असे गजरे घेऊन आली आहे. तर बघू, कारण मी केसांना असं हे काही करणार नाही, फक्त एक सिम्पली, कारण गरमी एवढी वाढली की मला तयार होण्याची ताकद आणि प्लस आता आयांश उठला आहे त्याच्यामुळे सगळं करायचं म्हणजे मला थोडासा खूप मोठा टास्क आहे माझ्यासाठी. आणि त्याला TV लावून दिला आहे, मोटू पतलू लावून दिला आहे, तर त्या दरम्यान मला पटापट आवरून घ्यायचं आहे. वाजले तर 9 आणि ठीक आहे, चला हे.
सगळं सामान मी गॅलरीमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि मी आयुषला म्हणाली गॅलरीमध्ये अजिबात जायचं नाही आहे. तर मी त्याला म्हटली नो आयांश नाही जायचं, तर तो मला उलट म्हणतो नो मम्मा नाही जायचं असं. म्हणजे मुलं ना आपली कॉपी करायला म्हणजे एवढी सो तो सेम कॉपी करतो, म्हणजे मी जे बोलेल ना तेच तो करतो आणि एवढं हसायला येतं, कारण त्याचे स्पष्ट अजून म्हणजे शब्द आहेत ना ते स्पष्ट नाही, क्यूटनेसवाले शब्द असतात ना, नो मम्मा नो असं असं त्याच्या टाईपचे ना शब्द असतात, त्याच्यामुळे अजून फार आवडतं. आम्ही तर स्पष्ट बोलण्याचा प्रयत्न करतो त्याच्यासोबत, पण तोच तसा बोलतो आणि म्हणजे ते ऐकूनच भारी वाटतं असं आम्हाला. आणि मी त्याला म्हणाली होती ना की आयुष गॅलरीमध्ये जायचं ना, तर तो अजिबात आतमध्ये यायला तयार नव्हता. तर मी म्हटली आयांश ये आपण गप्पा गोष्टी करूया, रांगोळी काढूया. तर मम्मा मला म्हणतो मम्मा हे काय गं, तर म्हटली रांगोळी आहे. रांगोळी आहे का असं, म्हणजे खूप भारी वाटतं असं बोलतो तो म्हणजे असं, त्याच्यामुळे ते हसायला पण येतं. आणि मग मी त्याला म्हणते नाही आयांश नीट बोलायचं नीट बोलायचं, तरी पण तो तसाच बोलतो. आणि ठीक आहे, लहान मुलं आहेत, त्यांचे मूड स्विंग्स असतात, कधी काय बोलतील म्हणजे असतात. तर म्हटली आता राहतोय ना शांत, आपण फटाफट आवरून घेऊया. मस्त अशी रांगोळी काढली, मस्त म्हणजे जशी मला जमली रांगोळी, तर जमायला काही हरकत नाही, जमते, छान काढते मी रांगोळी, खूप छान काढते. पण ती सवय मोडलेली स्कूल कॉलेजमध्ये नाही पण शाळेमध्ये पार्टिसिपेट करून छान निसर्गाचे दृश्य काढणं किंवा माझ्याकडे अजूनपर्यंत मिकी माऊसचा मोठा असं मी कॉलेजमध्ये रांगोळी काढली होती, खूप मोठी रांगोळी काढली होती. तर त्याचा फोटो वगैरे मिळाला ना म्हणजे तर मी नक्की शेअर करेन. खूप अशी मस्त अशी रांगोळी मी काढली होती. स्कूलमध्ये असताना मोठे मोठे निसर्ग काढणे, कुठचे असे म्हणजे कुठच्या अशा स्पर्धेमध्ये भाग घेतला नाही असं नाही आहे. घरामध्ये सुद्धा आपलं 50-50, 40-40 टिपक्यांच्या मोठमोठ्या रांगोळ्या काढलेल्या आहेत, बारीक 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 टिपक्यांच्या. तर ती सवय होऊन गेली होती हाताला. आणि आत्ता खूप वर्षानंतर गॅप झाला, म्हणजे सवय मोडली म्हणा किंवा हात आपले वळत नाही आहेत तसे एकदम बारीक अशी एकदम टोकदार असं असतात ना, आपण रांगोळी काढतो तशी. पण ठीक आहे, आता आपल्याला जेवढं जमतं आहे तेवढं आपण करावं. सवयी काही म्हणजे मोडल्या नाही, सवय नसल्यामुळे ते जमत नाही, जेवढं जमलं तेवढं केलं. आणि आयुषला बघता बघता म्हटली चला पूजा करून घेऊया, कारण दीपकला थोडंसं लेट येणार म्हणजे बोला मला थोडंसं लेट होईल म्हणून म्हटले ठीक आहे. तर तो येईपर्यंत इतरही माझी कामं आवरून घेते मी, जसं देवाची वगैरे पूजा केली. मस्त असं माझं मंदिर दिसतंय, देवघर किती छान दिसतंय, कलश वगैरे लावला. मोजकेच माझ्याकडे देव आहेत, जास्त मंदिरामध्ये देव ठेवून असं भरगच्च असं गर्दी करू नये असं म्हणतात. जे मोजकेच आपले कुलदैवत आहे, गणपती बाप्पा आहेत, महालक्ष्मी आहेत आणि जे काही असतील तर फक्त मोजकेच असे मंदिरामध्ये देव ठेवावे असं म्हणतात, म्हणून माझ्याकडे पहिल्यापासून जेवढे आहेत तेवढेच आहेत. आणि मस्त बघू शकता आजचा स्वयंपाक म्हणजे एकदम सिम्पल. मला एकीने विचारलं होतं की प्रत्येक वेळेला बटाट्याची भाजीच का करते? मी खरं सांगू बटाट्याची भाजी का करते, सगळ्यांना आवडते हे माहिती आहे, आम्हालाही आवडते, पण मी वर्किंग आहे त्याच्यामुळे मला सगळा स्वयंपाक जसं वेगवेगळा करायला जमत नाही, कारण माझ्याजवळ तेवढी ताकद नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सणासुदीच्या दिवशी आपल्याला इतर कामं भरपूर असतात, त्याच्यामुळे स्वयंपाक हा सिम्पल बनवावा आणि साधाच बनवावा असं मला वाटतं. आणि सगळ्यांना आवडणारा म्हणजे पुरी भाजी, डाळ भात आणि गोड असं काहीतरी असतं म्हणून मी पण असंच करत असे. नंतर माझ्या प्रत्येक सणाला तुम्ही पुरी भाजीच बघतात, कारण माझ्याकडे तेवढा हे नसतं, त्राण नसतो करण्याचा. आणि इतरही गोष्टी सणासुदीच्या गोष्टी असतात, साफसफाई असणं, ते कामं करणं असतं, म्हणून मी हा स्वयंपाक हा मोजकाच करते. नाहीतर मी भरपूर केलं असतं, जसं छोलेची भाजी आहे किंवा काही असं केलं असतं. एनिवेज, आता गुढी पाडव्याची मी इथे म्हणजे गुढी उभारण्याची तयारी करून घेते. आणि ही साडी माझी आहे आयांशच्या बारशातली, मला कोणीतरी ओटीमध्ये भरली होती. अशा खूप साऱ्या माझ्या साड्या आहेत ज्या मी अजून कोऱ्या करकरीत आहेत, शिवलेल्या आणि जवळपास 5 ते 6 साड्या असतील ज्या मी शिवलेल्या नाही आहेत, एकदम कोऱ्या करकरीत आहेत. कधी वापरेन, कधी त्याची घडी मोडेन आणि कधी, कारण मी मला वाटतं जवळपास 8 वर्षामध्ये मी 1 किंवा 2 साड्या, हां 2 साड्याच मी शिवलेल्या आहेत, जे की आयांशा डोहाळे जेवणाची साडी आणि गेल्या वर्षी माझ्या भावाचं लग्न होतं त्याच्या लग्नातली साडी, ह्या 2च साड्या मी शिवलेल्या आहेत कोऱ्या करकरीत बघायला, नाही तर बाकी सगळ्या तशाच्या तशा आहेत. तर असं वाटतं की कधीतरी असं काढाव्या आणि शिवाव्या, पण शिलाई एवढी महाग झाली की असं वाटतं की नको. ज्या माझ्याकडे जुन्या साड्या आहेत म्हणजे लग्नातल्याच साड्या आहेत, आता पूजेलासुद्धा जी साडी घातली होती ती लग्नातलीच माझी साडी होती, तीसुद्धा मी 3 किंवा 4 वेळाच घातली असेल. तरी त्या एवढा आपण महाग घेतो आणि वापरण्यात येत नाही, तर नवनवीन पुन्हा घेऊन पुन्हा आपण खर्च करण्यात मला ते योग्य वाटत नाही. म्हणून जे आहे ते आपण छानपैकी घालावं. आणि मी पूजेला जी साडी घातली होती ती माझी लग्नातलीच साडी होती. तर छान माझी आता गुढी वगैरे मी उभारली आणि त्याच्यानंतर कडुलिंबडा, बताशे आणि हार वगैरे घालून घेतला, कलश वगैरे घातला, दीपकसुद्धा आला होता. तर दीपक मला तेच म्हणे की तू आवरून घे पटापट, मी आयंशला बघतो. आयंशची आंघोळ वगैरे करायची बाकी होती. सो मी माझी तयारी वगैरे करायला गेली, त्याने आयंशला वगैरे तयार केलं, आंघोळ घातली वगैरे आणि माझीसुद्धा तयारी झाली होती. मस्त अशी मी साडी घातली. आता जेव्हा मी डिसाईड केलं होतं की जेव्हा माझं स्वतःचं घर होईल तेव्हा सगळे सण साजरे करायचे, ही तेही प्रॉपर ट्रॅडिशनल लुकने, सगळ्या पद्धतीने. सो हे सगळं देवाची कृपा आहे, घर वगैरे झालं आणि खूप भारी वाटतं, सगळ्या गोष्टी छान मस्त झाल्या आणि दोघांनी आम्ही छान पूजा वगैरे करून घेतली. दीपकने आणलेले होते प्रसादासाठी लाडू, कारण माझ्याकडे रव्याची खीर बनवली होती मी, तर प्रसादासाठी मोतीचूर लाडू आणले होते, प्रसाद वगैरे दाखवला.
तर आता मी पुऱ्या वगैरे करून घेते आणि आयुषला वगैरे पाया पडून झाले. तर आता मी जसं पिवळ्या बटाट्याची भाजी बनवली, पुरी बनवली आणि पुऱ्या बनवायच्यात आता, आणि खीर पण माझं झालेली आहे, डाळ भात बस एवढाच स्वयंपाक आहे. जास्त दगदग करायची नाही आहे, कारण आपण म्हणजे
मी तरी जास्त अशी जीवाची दगदग करत नाही. जेवढं जमेल, जेवढं आपल्याकडनं देता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करत असते. आणि आपला सणावाराचा वर्षाचा नवीन दिवस, नवीन सगळ्या गोष्टी नवीन आपल्या स्टार्ट होतात. आणि आमच्या घरात आमचं हा आणि म्हणजे पहिला सण होळी होता, त्याच्यानंतर दुसरा हा सण ह्या घरातला, त्याच्यामुळे ती एक फुल एनर्जी भरून आली आहे की छान पुढे पुढे अजून गोष्टी अचीव करायच्या, ज्या स्वतःच्या ड्रीम्स आहेत, स्वतःच्या ड्रीम्सना फॉलो करून त्याच्यावरती मेहनत करून पूर्ण करायच्या. आणि जे मेन होतं ते पूर्ण झालं. सो हे सगळं देवाच्या कृपेने, आईवडिलांच्या आशीर्वादाने, प्रामाणिकपणाने, कष्टाने, ह्याच्याशिवाय कुठलाही पर्याय नसतो आणि ह्याच्याशिवाय कुठलंही काम आपलं सफल होत नसतं. बस. आणि चला आता मी स्वयंपाक आवरून घेते. सगळीजणं समोरच्या बिल्डिंगमध्ये सगळ्यांची पूजा चालू आहे, सगळे हाय बाय हॅलो गुढी हॅपी गुढी पाडवा वगैरे असं सगळे बोलतायत.
पुरी वगैरे छान तळून घेतलेली होती. ॲक्च्युली हा बेत नव्हता, चपाती करण्याचंच होतं, पण जसं मी मगाशी म्हणाले की सणवार असेल तर आपल्याला वाटतं की काहीतरी वेगळं असं जेवण. मग पुरी भाजी ही सगळ्यांना, मला वाटतं सगळ्यांसाठी ही ऑल टाईम फेवरेट असेल, त्याच्यामुळे हरकत नाही की नेहमी सणासुदीला जर पुरी भाजी बनवली ही आमचं पर्सनली पुरी भाजी हा जास्त जरा अट्रॅक्शन आहे किंवा खाण्याच्या बाबतीमध्ये पुरी भाजी हा प्रकार सगळ्यांचाच आवडता आहे. तर म्हटली चला ठीक आहे, कारण आयांशला सुद्धा पुरी भाजी देते मी आणि आम्हीसुद्धा खाऊ शकतो. नाहीतर वेगळं काहीतरी छोलेची भाजी बनवली किंवा कुर्मा भाजी बनवली तर मग आयांशला पण वेगळं बनवावं लागतं, कारण त्या भाजी जरा तिखटच चांगल्या लागतात. म्हणून म्हटली ही भाजी म्हणजे पुरी भाजी ही सगळ्यांसाठी फेवरेट असते. आणि मी इन जनरली नाही तेवढा त्रास वगैरे करून घेत, हे बनवायचं ते बनवायचं. आता सण म्हणजे इतरही गोष्टीचा आपला हे असतंच, कामं असतात, म्हणून मग हा प्रकार चांगला. आणि मस्त असे पापड वगैरे तयार करून घेतले. देवाला मला नैवेद्य दाखवायचा होता, पुरी आणि खीरचा नैवेद्य दाखवायचा होता. गुढीला मी मोतीचूरचे लाडू दाखवले होते आणि इथे मस्त अशी खीरपुरी केलेली आहे. खूप सुंदर असं माझं देवघर दिसतं, खूप छान दिसतं, बघू शकता. ओपन असल्यामुळे ते खूप सुंदर दिसते. आणि खीर आता मला आयुषला भरवायची होती, कारण तो उठला होता ना तेव्हा त्याला मी बिस्किट दिलं होतं. आणि मस्त बघू शकता गॅलरीमध्ये माझा किती छान असा लूक येतोय. म्हणजे आता कुंड्या तुम्हाला मोकळ्या दिसतील, पण आता मला हळूहळू तिथे झाडं वगैरे रोपटी वगैरे लावायची आहे. जसा वेळ मिळेल तसं मी करत राहीन. सण कधी आले आणि कधी गेले तेच कळत नव्हतं. ठीक आहे, आता आयुषला भरून घेते मस्तपैकी. त्याने कुर्ता देखील घातलेला होता मस्त.
सो सगळा मी स्वयंपाक आवरून निवांत आता बसली. म्हटली थोड्या तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करूया. आणि खूप जणांच्या घरी आज छान गोडधोडाचं बनलं आहे. मला पुरणपोळ्या बनतात. आपला जसा नवीन वर्षाचा सण सुरू होतो तर सगळ्यांच्या घरी पुरणपोळ्या बनल्या जातात. माझ्या घरी ना खोबऱ्याचा गोडा भात बनवला जातो, पण ते आता मला जमत नव्हतं. माझ्याने जेवढं जमेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. मनातून जेवढ्या गोष्टी झाल्या आणि ज्या चांगल्या घडल्या तर तो एक आनंद आहे. कारण सकाळी उठून पहिला मी क्लिनिंग केलं आणि आता फेब्रुवारीमध्ये आम्ही शिफ्ट झालो, त्याच्यामुळे क्लिनिंग वगैरे करायची एवढी गरज नव्हती. फक्त सकाळी उठून पहिला आयांश उठायच्या अगोदर मी क्लीन करून घेतलं की जेणेकरून बाबा माझा कामाचा कुठल्याही प्रकारचा खोळंबा होऊ नये म्हणून थोडंसं क्लीन वगैरे करून घेतलं. त्यानंतर मी जी काही सुरुवात केली ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि आज खरंच खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटते खरंच, शब्दच नाही आहेत बोलायला. आणि मी सुद्धा छान तयार वगैरे झाली आणि आता 12:30 वाजले, सगळ्यांचं आवरून पण झाले. सगळीजण आज सोसायटीमध्ये, कॉम्प्लेक्समध्ये सगळ्यांना गुढीपाडव्याच्या विश वगैरे करतायत. तर मी पण इकडनं त्यांना <laughs> बोलली, तर सगळेजण आपापल्या आता घरी गेले आहेत. मी पण निवांत बसते, थोडंसं खाते वगैरे, चेंज पण करायचं, कारण आता गरमी एवढी वाढली आहे की ॲटलिस्ट 4-5 वाजेपर्यंत साडीवरती राहणं पॉसिबल नाही आहे. 12:30 वाजलेत, अर्धा एक तासाने मी पण निवांत अशी ड्रेस वगैरे घालेन आणि छान जेवण वगैरे घेईन आणि मला आराम पण देखील करायचा आहे, कारण एकच दिवस जो सुट्टीचा मिळतो आणि आपण पहिला फर्स्ट हाफ आपण दगदगीत घातला तर आपण म्हणजे दुपारच्या वेळेला तरी थोडासा आराम करावा, झोपावं असं म्हणजे, कारण आपल्याला मला पुढचं आता पुढचे हे 4-5 दिवस सतत काम करायचं आहे, त्याच्यामुळे ती एनर्जी टिकवून ठेवणं फार गरजेचं आहे. म्हणून म्हटली चला हे जेवढं जमलं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. तर मी पण चेंज वगैरे करून घेते, जेवून घेईन आणि मग आराम करेन, झोपेन. किचनचं वगैरे जो काय आहे ते थोड्या टायमाने 1-2 तासानंतर क्लीन करून मोकळी होईल. चला आता व्हिडिओ पण इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आई वडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला से हेल्दी करा. बाय.